सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
हम तुम्हारे साथ हैं.
अमर शेठ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संदीप भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अमरदादा मिसाळ हे जेव्हापासून राजकारणात आले तेव्हा तेव्हा जेव्हा जेव्हा आम्हाला गरज लागली, आमच्यावरती जेव्हा जेव्हा संकट आले, तेव्हा तेव्हा ते बिनधास्त आमच्या पाठीशी उभे राहिले. मात्र आमच्या रस्त्याचा प्रश्न झाला, पाण्याचा प्रश्न झाला, 12 वाड्यांचा रस्त्याचा विषय झाला, तर ते प्रत्येक वेळा आमच्या पाठीशी उभे राहिलेत. म्हणून काही न अपेक्षा ठेवता त्यांना आमचा बिनशर्त पाठिंबा आहे. फायदा म्हणजे अमरभाईंनी आम्हाला जेव्हा जेव्हा मदत केलेली आहे त्याचं परतफेड म्हणून आम्ही ह्या इलेक्शनला त्यांना मदत करणार.
नमस्कार. प्रथम आपले प्रेस पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. खरंच आम्हाला म्हात्रा नगर परिषदेचे जेव्हा नगराध्यक्ष उभे होते तेव्हा आम्ही सर्व तिन्ही आशोपान संघटने जाहीर पाठिंबा दिला. ते चंद्रकांतभाई चौधरी विद्यमान म्हात्रे नगराध्यक्ष उभे, त्यांना आम्ही तिन्ही विनंती आशोपान संघटने मिळून पाठिंबा दिला. तसेच आमच्या खाली जे आदिवासी वाडे आहेत, जुम्मापट्टीपासून ते किरवले असे 14 वाडे आहेत, त्या वाड्यामध्ये सर्वात प्रथम अमरशेठ यांनी आम्हाला पाण्याची सुविधा करून दिली. त्यानंतर आमच्या रस्त्याचा जो विषय होता तो त्यांनी मार्गी लावून दिला आणि त्यांनी आम्हाला वेळेवर माथेरान असो, नेरळ असो, आमच्या आदिवासी वाड्या असो, आमच्या परिपूर्ण आमच्या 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 मताशी ठामपणे उभे राहिले आणि आम्हाला वेळेवर त्यांनी सपोर्ट केला. त्यामुळे आम्ही सर्व आज आशोपाल संघटना झाली, मूळवासी आशोपाल झाली, स्थानिक आशोपाल संघटना, तिन्ही संघटने मिळून आम्ही अमरशेठ मिसाळ यांना उमरोली वार्डमधून जाहीर पाठिंबा देणार.